नमस्कार. अक्षय शिंदेने पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला. प्रतिउत्तरामध्ये स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांनी गोळीबार केला आणि त्यामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. तोच तो बलात्कारी बदलापूर प्रकरणामधला, ज्यानं लहान लेकरांवरती बलात्कार केला, त्याची कबुली पोलिसांकडे दिली, तो मारला गेलाय. ह्या कामासाठी खरं तर पोलिसांचा आणि गृहमंत्रालयाचं, माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. बलात्कारी कुणीही असू द्या, तो सुटला नाही पाहिजे. आता त्यावरती राजकारण होताना विरोधक असं म्हणतायत की हा एन्काउंटर आहे, एन्काउंटर व्हायला नाही पाहिजे, त्याला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून फाशी द्यायला गरजेचं होतं. पवार साहेब असं म्हणतात की गृहमंत्रालयाचं हे अपयश आहे, त्यांना कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यात अपयश आलं. हेच सगळे लोक होते अगोदर ओरडत होते की त्या बलात्काराला फाशी दिली पाहिजे. ते रेल्वे स्टेशन बदलापूरचं ब्लॉक करून टाकलं होतं, नाही नाही तिथून माणसं आणून तिथे आंदोलनाला बसवले होते. आता तो अक्षय शिंदे मेल्यानंतर बदलापुरामध्ये फटाके फोडले जात आहेत. कायद्याचं राज्य आहे मान्य आहे, कायद्यानं चौकशी झाली पाहिजे हेही मान्य आहे, पण एखादा आरोपी, बलात्कारातला आरोपी बंदुकीनं पोलिसांवर हल्ला करत असेल, पोलिसांना टार्गेट करत असेल, त्यांच्यावर गोळ्या चालवत असेल, तर त्या बलात्काराची पूजा करायला करायला केली गेली पाहिजे का? पोलिसांनी स्वतःचं संरक्षण नाही करायचं? जर पोलिसांना काही झालं असतं तर हेच पुन्हा ओरडायला तयार झाले असते की गृहमंत्रालय अपयशी आहे, गृहमंत्री अपयशी आहे, पोलिसांना स्वतःचंही संरक्षण करता येत नाहीये. हे दोन्ही तोंडानं नगारे वाजवणारे लोक आहेत. या देशामध्ये आमच्या मायमाउल्यांवर अत्याचार करणारा कोणीही असेल तर त्याला फाशी दिली केलीच पाहिजे. आणि सामान्य माणसामध्ये जाऊन एकदा विचारा, अशा लोकांना गोळ्या घातल्या गेल्या पाहिजेत असंच त्यांचं वाक्य आहे. याची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे माननीय गृहमंत्र्यांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, ती चौकशी होईल. पण ह्या बलात्काऱ्यांना संपवल्याबद्दल पोलिसांचं आणि गृहमंत्र्यांचं अभिनंदन झालं पाहिजे, जे यावरून राजकारण करत होते आणि आताही संशय निर्माण करून राजकारण करतायत, त्या लोकांनी एकदा स्वतःचे चेहरे आरशात बघितले पाहिजे, तेवढं नक्की. धन्यवाद.